शास्त्रज्ञ माझी प्रेरणा या उपक्रमांतर्गत आज आपण बघणार आहोत मेरी क्युरी. या ज्या इथे फोटो दिसत आहे, मेरी क्युरी एक शास्त्रज्ञ होत्या आणि त्यांचा आज स्मृतिदिन आहे. तर कोण होत्या मेरी क्युरी? तर मेरी क्युरी या पोलंड या देशामध्ये वारसा या म्हणजे पोलंड देशाची जी राजधानी आहे वारसा या ठिकाणी त्यांचा जन्म झाला सात नोव्हेंबर अठराशे सदुसष्टला. आणि या एकमेव अशा लेडी शास्त्रज्ञ होत्या की ज्यांना एकदा नव्हे तर दोनदा नोबल पारितोषिक मिळालेलं होतं. आता ते नोबल पारितोषिक त्यांना कशासाठी मिळालं होतं? तर पहिली गोष्ट म्हणजे की एकोणीसशे तीन साली त्यांनी फिजिक्स या म्हणजे भौतिकशास्त्र या विषयामध्ये पदार्थ विज्ञानातील या विषयावर त्यांनी संशोधन केलं आणि त्याच्यावर त्यांना पहिला नोबल पारितोषिक मिळाला. आणि दुसरा नोबल पारितोषिक त्यांना मिळाला एकोणीसशे अकरामध्ये त्यांनी केमिस्ट्री या विषयाशी रिलेटेड संशोधन केलं होतं रसायनशास्त्राशी आणि त्याबद्दल त्यांना मिळाला होता. तर जन्मताच हुशार, जिद्दी आणि हार्डवर्क करणाऱ्या या लेडी होत्या आणि वयाच्या सोळाव्या वर्षीच त्या शिक्षिका म्हणून तयार झाल्या होत्या, शिकवायला लागल्या होत्या. त्यानंतर शिकवता शिकवता नंतर पुढे काही अठराशे पंच्याण्णवमध्ये पियर क्युरी नावाचे एक श शास्त्रज्ञ होते, संशोधक होते, त्यांच्याशी त्यांचा विवाह झाला, लग्न झालं. आणि ज्यावेळेस पहिलं महायुद्ध सुरू होतं त्या पहिल्या महायुद्धाच्या काळामध्ये त्यांनी खूप महत्त्वाची कामगिरी घेतली होती हाती. तर क्ष-किरण म्हणजे एक्सरेजचं जे एक्सरेज आहे, फोटोग्राफी किंवा त्याच्याशी रिलेटेड सगळा अभ्यास, प्रशिक्षण, त्याला काय यंत्र लागतात, काय साहित्य लागतं, ते सगळं त्याचा अभ्यास करून त्यांनी एक अशी व्हॅन म्हणजे एक चालती चालता दवाखाना म्हणू आपण त्याला, ज्याच्यामध्ये एक्सरेज घेतल्या जातात पेशंटचे. आता एक्सरेज माहीत आहे आपल्याला आहे ना, मासाच्या आपल्या मासाच्या पलीकडे हाडामध्ये जर काही बिघाड असेल तर ते आतमधलं आपल्याला त्या एक्सरेमध्ये दिसते आहे ना. तर त्याबद्दल त्यांनी व्हॅन उभा उभी केली एक. आणि नंतर कॅन्सर या आजाराशी या आजारावर काम करण्यासाठी एक रेडियम संशोधन संस्थासुद्धा त्यांनी उभा उभी केली. आणि याच संस्थेमध्ये त्यांची मुलगी आयरीन आयरीन क्युरी ही सुद्धा काम करत होती आणि त्या आयरीन क्युरीला सुद्धा या संशोधनामध्ये तिला सुद्धा एकदा नोबल पारितोषिक मिळालेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की महायुद्धाच्या काळामध्ये एक्सरेज रे त्यांना माहीत असल्यामुळे जे काही सैनिक त्यावेळेस म्हणजे जखमी व्हायचे त्यावेळेस त्यांच्यावर उपचार त्यांनी स्वतः केले होते. तर अशा पद्धतीनं खूप अशी जबाबदारीनं काम केलं आणि एक नवीन असा त्यांनी पिचब्लेंडमधून एक मोठ्या प्रमाणामध्ये किरणोत्सार तयार करणारा पदार्थ वेगळा करून एक नवीन मूलद्रव्यसुद्धा त्यांनी शोधून काढलं होतं. आणि एक त्यांनी हे सुद्धा म्हटलं होतं की रेडियम हा युरेनियमपेक्षा सोळाशे पन्नास पट जास्त किरणोत्सारी म्हणजे जास्त रेज तयार करतो आणि एक ग्रॅम रेडियममधून एका सेकंदाला जेवढे काही रेज बाहेर पडतात त्या रेजला एक क्युरी किरणोत्सार आहे तयार झालं असं म्हटलं जात होतं. कारण का बरं? कारण त्यांनी हे शोधून काढलं होतं म्हणून त्यांना या ठिकाणी त्यांचं नाव देण्यात आलं होतं. म्हणजे जेवढे काही रेज एका एक ग्रॅम रेडियममधून एका सेकंदाला बाहेर पडतात त्या बाहेर पडणाऱ्या त्या रेजला एक क्युरी किरणोत्सार बाहेर पडला जातं असं म्हटलं जात होतं. म्हणजे एक एकक त्यांच्या नावानुसार त्यांना देण्यात आलं होतं. तर अशा पद्धतीनं मेरी क्युरी यांना आपण एकदा पुन्हा विनम्र अभिवादन करूया आणि तुमच्या सर्वांमध्ये एक वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित व्हावा, त्यांच्याविषयी पुन्हा माहिती तुम्ही जाणून घ्यावी, शास्त्रज्ञांनी कसं कार्य केलं यासाठी हे छोटेसे उपक्रम आपण घेण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद.